खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बावधनमध्ये आतापर्यंत किती खरेदी झाल्या? वीस बावीस खरेदी झाल्या. त्यापैकी गावातल्या गावात सात आठ बैल घेतली, विकली आणि बाहेरनं कमी प्रमाणात ह्या वर्षी बैल आलेत. अजून येणार आहेत बरीच बैल. तर सध्या श्री अजित दाभाडे यांची ही खरेदी झालेली आपण आज पाहणार आहोत आणि त्यासाठी आलोय. तर बैल कुठं बांधलाय काय आपल्याला एवढं कल्पना नाही, पण यांच्या गोट्यावर आलोय. अं, म्हशींचं गोठा आहे, एक गिरगाय आहे, बैल पलीकडे बांधलेला आहे. अतिशय देखणा, रुबाबदार, सुंदर कान, डोळे, नाक देखणा, अतिशय अप्रतिम असा हा खिलार आज आपण पाहतोय. बावधन खिलार युट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक गावातला बैल, बावधन यात्रेतला प्रत्येक बगाड ओढणारा बैल आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता हा बैल दहा पंधरा दिवस झालं, महिना झाला येऊन, आपल्याला थोडासा वेळ भेटला नाही, इकडे येण्याचा योगायोग आला नाही साधारण. तर सध्या आपण हा बैल पाहतोय, मालक तिथनं डोकवत आहेत, त्यांची बी आपण बातचीत करणार. करंट आहे अतिशय. बैलाचे मालक आले आहेत. नाव सांगा.
नाव अजय अरविंद दाभाडे, राहणार बावधन.
बर, हे कुठनं घेतली खरेदी काय?
हे पुसेगाव यात्रेतून.
बर, ह्याच्या अगोदर कुठं बैल बघितलेली आपण?
ह्याच्या अगोदर अं, इथेच लोकललाच बैल बघत होतो.
हा,
काय पसंत पडली नाही म्हणून नाही व्यवहार.
बर. आता हे बैल लय बाजारात बैल होती, हा तुम्हाला आवडला.
हम्म.
बैलाचं काय तळ खूर काय आवडलं तुम्हाला? पहिली बैल आपल्याकडे बरीच होती, त्यातलं काय एखाद्या बैलाचं साम्य किंवा तसा बैल आपल्या दावणीला होऊन गेला म्हणून हा घेतला, असं काय?
हो. नाही, तसं काय नाही आहे.
हा.
हा बैल पूर्णपणे वेगळाच आहे.
हा, जाती भीतीला एक नंबर.
पहिले जातीगोतीला सरस आहे, पहिल्या बैलांपेक्षा पण चांगला बैल आहे जातीगोतीला, त्यामुळे घेतला. कातीलाच बैल चांगला आहे.
हम्म.
पाय नखी खूर बीर सगळे चांगले आहेत.
कुणाच्या दावणीला घेतला किंवा काय?
हा मल्लप्पा म्हणून कर्नाटकचे व्यापारी आहेत, त्यांच्या दावणीचा बैल घेतला.
बर. आता आपल्या वडिलांच्या कारकिर्दीत लय बैल होऊन गेली, त्यातल्या एखाद्या बैलाचा इतिहास सांगता येतोय का आपल्याला?
हम्म. नाही असं काही इतिहास, कारण अं, बरेच वर्षापूर्वी एक बैल घेतला होता पाचवडच्या बा बाजारातून आम्ही.
हम्म.
बाब्या नाव होतं त्या बैलाचं.
हम्म.
तो बैल अं, बरेच वर्ष दिवस आमच्याकडे होता. बैल भरपूर मोठा होता, दुर्वीच्या मापाचा बैल होता.
बैल कामालाही चांगला होता आणि तो आमच्या गावातच विकला आम्ही.
बर.
नाव सांगू.
मग त्यानंतर हा.
संभाजी पैलवान पिसाळ यांना आम्ही तो बैल विकलेला.
हा. बर, त्याच्यानंतर हा आपली पहिली खरेदी.
त्यानंतर अं, भरपूर बैल झाली, पण त्यासारखा बैल लागला नव्हता.
बर.
त्यानंतर आत्ता हा बैल लागला. अशी अपेक्षा आहे की त्या त्या बैलासारखी हा बैल काम करेल.
आता बैल आपण आणल्यापासून त्याला त्याला ट्रेनिंग वगैरे काय चालू केलं म्हणजे रा- शेतीत आणला का?
हो, शेतीत चालू केलेला आहे. बैलगाडीला एक दिवसाआड का होईना पण झुपायचा प्रयत्न करतो. शक्यतो झुपतोच एक दिवसाआड आणि नेतो.
हम्म.
एक दोन किलोमीटरच्या आसपास तरी राऊंड काढतो दिवसाआड.
आता खुराक काय बैलाला आपले?
खुराक आता सध्याला शेंगदाणा पेंड, गव्हाचं पीठ, मका भरडा आणि सरकी पेंड.
हम्म. हम्म. बर, आता अं, आपण अं, बैल झोपला गाडीला ह्याला झोपतोय. आता तुम्ही समजा काय करता, उद्योग काय करता, ह्याच्याकडे वेळ कसा देता?
माझा उद्योग अं, माझा गोटा आहे.
हा.
गोटा बघत बघत अं, थोडाफार वेळ काढतो बैलासाठी पण.
बर.
नाद आहे आपल्याला, त्यामुळे ब- बैलासाठी पण वेळ काढतोच थोडा का.
हा. चालतंय. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद.
आपण पण इंटरव्ह्यू घेतला.